नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले, शिवसेनेच्या कोणत्याही आमदाराला फंड देण्यात आलेला नाहीये. मतदारसंघातील जनतेवरचा हा अन्याय आहे. अनेक महामंडळं राज्यात स्थापन केली जात आहेत. त्या महामंडळाचं राज्यात काही अस्तित्व नसतं आणि ही सत्यता अशोक चव्हाणांनी मांडलेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिल्लीचे नेते किती प्रमाणात महत्त्व देत आहेत यावरून ते स्पष्ट होतंय, असं दानवे यांनी म्हटलं.
हे पहा, आपल्यालाही माहिती असेल, मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात, नंतरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक मंडळ स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. अनेक वेगवेगळे मंडळ स्थापन झाले आणि त्याच्या आधी सुद्धा स्थापन झालेल्या मंडळांना कोणताही अधिकार नाही. फक्त एखादा व्यक्ती त्याच्यावर अध्यक्ष नेमला जातो, त्याला एखादा पी ए, एखादा सेक्रेटरी, एखादी गाडी आणि एखादं कॅबिन दिलं जातं. त्याच्यावरती या महामंडळाचं कोणतंही अस्तित्व राहत नाही आणि ही सत्यता अशोकराव चव्हाणांनी मांडलेली आहे. हे पहा, याचाच अर्थ दिल्लीचे लोक यांना किती प्रमाणात महत्त्व देतात हे कळतं. दिल्लीचे जे नेतृत्व आहे यांना किती महत्त्व देतात. महाराष्ट्रातले अतिशय प्राधान्याचे प्रश्न आहेत, इथेनॉलचा प्रश्न आहे, कांद्याच्या निर्यात बंदीवर जो निर्णय घेतला सरकारने तो प्रश्न आहे. असे प्रश्न या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला, कारखानदारीला, त्याचप्रमाणे मला असं वाटतं शेतकऱ्यांना एक मोठ्या प्रमाणावर घातक हे निर्णय झालेले आहेत आणि महाराष्ट्राच्या सरकारने याबाबतीत निर्णय घेतले पाहिजे, केंद्राची मदत घेतली पाहिजे. पण हा निर्णय होऊन आठ दिवस झाले. पहिल्या दिवशीपासून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री केंद्राशी चर्चा चालू आहे. आम्ही पियुष गोयल यांना भेटलो, अमित शहांना भेटणार आहे. तुम्हाला साधी वेळ देत नाही. ही तुमची आता शब्द मला वाटतं कॅमेरासमोर वापरणं योग्य नाही.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.